नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. महाराष्ट्र शासन Cabinet Meeting मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे एकोणतीस निर्णय दिनांक अकरा मार्च दोन हजार तेवीस रोजी मंत्रिमंडळाने घेतलेले मंत्रिमंडळाचे धडाकेबाज निर्णय च्या संदर्भामध्ये हे मंत्रिमंडळ आहे, ह्या मंत्रिमंडळाने घेतलेले निर्णय हे ई सकाळ वृत्तपत्रात जाहीर झाले असून संतोष काकडे प्रतिनिधी यांच्या मार्फत आपणास प्राप्त झाले असून अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी दुपारी प्राप्त झाले असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे धडाकेबाज निर्णय घेण्यात आले आहेत. त्या सर्व निर्णयाचे आपण स्पष्टीकरण करणार आहोत. तर Cabinet Meeting मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. सह्याद्री अतिथीगृहावर येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमंत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, त्यानंतर प्रकल्प विषय आणि शैक्षणिक मान्यतेबाबत, शासकीय मान्यतेबाबत सर्वात महत्त्वाचे मंत्रिमंडळाचे निर्णय पुढील प्रमाणे आहेत. एक, बी डी डी गाळेधारक व झोपडीधारक यांच्या करारनाम्यावर लागणारे मुद्रांक शुल्क कमी करणे. दोन, बंद पडलेल्या अठ्ठावन्न गिरण्यामधील कामगारांना घरकुले देणार. Next, M M R D A च्या प्रकल्पासाठी चोवीस हजार कोटीची शासनाची हमी. नेक्स्ट, मुंबईतील पायाभूत सुविधात्मक विकासासाठी के एफ डब्ल्यू कडून आठशे पन्नास कोटी अर्थसहाय्य मिळणार. राज्य उत्पादन शुल्काचे विभाग स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र उभारणार. नेक्स्ट, जी एस टी मध्ये नवीन एकशे बावन्न पदांना मान्यता देणार. नेक्स्ट, राज्य उत्पादन शुल्क भागात नवीन संचालक पद निर्मिती करणार. नेक्स्ट, एल एम एन पदवीधारक व न्यायिक अधिकाऱ्यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने देणे. नेक्स्ट, विधी न्याय विभागाच्या कर कर्मचाऱ्यांसाठी नवीन इमारतीची राज्यस्तरावर एक मोठी योजना उभारणे. नेक्स्ट, राज्यातील जिल्ह्याच्या विकासासाठी संस्थात्मक क्षमता सक्षमीकरण प्रकल्प राबवणे. अयोध्या येथे महाराष्ट्र अतिथीगृह बांधकामासाठी भूखंड याबाबत मंत्रिमंडळ सदस्य उपस्थित होते आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेले संक्षिप्त मन असून त्यामध्ये जे निर्णय मी घेतले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहे आणि या निर्णयाच्या बाबत आपण स्पष्टपणे स्पष्टीकरण केलेलं आहे आणि यामध्ये काही जे निर्णय आहे ते काही निर्णयाची तुम्हाला मी पुढील प्रमाणे आणखी माहिती सांगतो आहे. विधी व न्याय विभागासाठी नवीन राज्यस्तरीय योजना, राज्यातील जिल्ह्याच्या विकासासाठी संस्थात्मक भूखंड अयोध्या येथे घेणे. त्यानंतर डॉक्टर होमी भाभा युनिव्हर्सिटी मुंबई यांच्या विद्यापीठामध्ये शासकीय न्यायसह विज्ञान संस्था आणि डिसेंट इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणजेच सिडेम इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट इंडिस स्टडीज या शासकीय महाविद्यालयाच्या घटक म्हणून समावेश करणे. तीन मुंबई तीनशे एकर जागेत अतिशय दर्जाचे मुंबई सेंट्रल पार्क उभारणे. शासकीय कागदपत्रावर आईचे नाव बंधनकारक. त्यानंतर उपसा व जलसिंचन विभागाच्या ग्राहकांना कमी वीज दर आणि योजनाची मुदत वाढ देणे. त्यानंतर एकसष्ट अनु अनुदानित आश्रमशाळांना श्रेणीवाढ प्रस्ताव मान्य करणे. आदिवासीचे जीवनमान उभारण्यासाठी रो रोजगार स्वयंरोजगार योजना राबवणे. राज्याच्या तृतीयांश तृतीयांशपंथी धोरण दोन हजार चोवीस ला आर्थिक राज्यातील मान्यता देणे. नेक्स्ट मान्यता प्राप्त शाळेतील कर्मचाऱ्याच्या अशाश्वत योजनेसाठी तर त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख खर्चास मान्यता देणे आणि आईच्या कागदपत्रावर सही करणे अशा विविध प्रकारचे शासन निर्णय घेण्यात आले आहे. त्याचे स्पष्टीकरण आपण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.